मित्रांनो, malvani kedar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं दणकावून स्वागत आहे. आणि आम्ही माशांका गेलो, त्याची व्हिडिओ टाकूची रवली आहे, तर ती टाकताय. माशांका जाताना आमचा काय काय प्लॅन ठरलेला, जेवणाचो पण प्लॅन ठरलेलो, पण तो सक्सेस झालो काय की नाही झालो तर आपण बघूचा. तत्पूर्वी जर कोण चॅनलवर नवीन असाल तर पहिला आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक. मिशन नंबर 3. आता परत एकदा दिवसाचो आमचो प्लॅनिंग ठरलो हा. सदो हा, बाबू हा, प्रमय काका, रोहित हा आणि टेम्पोत आमचा सामान भरला जाता. आता आम्ही लांबच्या प्रवासात चाललो, गाडी वगैरे घेतलेली हा. लांबचो प्रवास ना रोहित, लांबचो प्रवास ना आता. जेवण बिवण सगळा तयारी सांगलेली आहे, म्हणजे जेवण इला नाही अजून आणि सगळ्या जेवणासाठी वगैरे तयारी घेतलेली आहे. बघूया आता प्लॅन कसो काय होता तो.
अरे थंय घाल जाऊन सुकत घालूया, एवढा काय.
कारण आता आम्ही निघणार आणि कदाचित रात्रीच येणार आहोत परत, असं सगळं प्लॅन आहे. एकटाय करा व्यवस्थित. ती मगासपासून टाकता पलटून तर सुकना होती इतक्यात. तर आता परत आम्ही निघताव आणि आत्ता घराकडनं निघता, वाजले 3. तर 3 वाजता निघाया आणि बघूया पुढे कसा काय काम होतं आता. चला जाऊया. गोंडो बिंडो सगळा घेतला आम्ही. तर एक झाड आहे ना, त्या शाप नाहीसा केला आता, सगळी पाना बिना काढून त्याची. चला, तांका जातात काय खयता माहित नाही. खुर्ची घेऊन येलो बघ.
बघ तुम्ही आतमध्ये पाण्यात माका असा बसाक बरा पडत रे. हा, तोपर्यंत बस.
चला.
ए बाबा, काय म्हणतोय, आम्ही जाता वेळे काय मुंबईत जात असतो आम्ही, पोचूक येताना ना सोडू वगैरे, पण काय बघ इच्छा असेल तर 5-5 हजार रुपये दे पोरांका.
होय, कितीची गाडी हा?
बँगलोर रात्री जाऊया टाइमपास.
बँगलोर हा.
रात्री आपला टाइमपास रात्री. अरे टेम्पो घेऊन जाऊया. हा,
तर आम्ही स्पॉटवरती पोचलो आता. गोरपी संघटना.
काका शेठ हय बसले आहेत आणि आता देवाक अगरबत्ती लावतात, म्हणजे मासे गावांदे म्हणून. मासे गावांदे म्हणून अगरबत्ती लावतो ना देवाक. पेटव, गाराणा घाल मस्तपैकी. काका अगरबत्ती लावता देवाक मासे गावांदे म्हणून.
संपला काय बाकी?
काकान अगरबत्ती पेटवले ना. फिरव, गोल फिरव अगरबत्ती. अगरबत्ती लावता देवाक काका. आमचा मिशन आता झाला कंप्लीट आणि आम्ही आता घराक जाऊक निघालो. भेटले मासे आमका, नाही असं नाही, पण अपेक्षा होती तेवढे नाही भेटले, कारण जरा प्रॉब्लेम झालो. आमच्या झाळात भरपूर मासे इलेले आणि आमचा झाळा फाटला, त्याच्यामुळे जरा गफलत झाली. तर असे मासे बघा, हे गोणी आहे ना, ह्याच्यात मासे आहेत. तर असे सगळे मासे भेटले. चला, काकाची खुर्ची लावून काढ उगाच जंगाक.
काय नाही.
ताकद नाही, भूक लागली.
हो, आमच्या अंगावर. ए काका, कांदा भजी घेऊन ये सगळ्यांना.
अरे ते येई ताकद बहिणी राहत होते. Mission complete.
कसला कंप्लीट आहे? माती केली.
ते का पर्याय नाही आता.
बाकी काय नाही, फुकट जातले. फुकट जातले हा. आता ती काढ एक जातली फुकट वरती कापलं.
तर चला, आता आपण इला परत गाडीकडे. माशांची पिशवी उघडी या, जरा दाखवा किती भेटले बघूया. हे काका दाखवतात आता आपणाक मासे किती भेटले ते.
गाडी में बैठो.
हे बघा, असे मासे भेटले. चला बैठो गाडी.
फालतूगिरी तुझी.
सकाळी फेकून मारू.
लय पडला या.
आलं लसूण पेस्ट हा.
तिखट खायचं होतं सांग. मोठ्या बरणीतलं.
रशक होई ना?
कशा घ्या. ग्रेव्हीच होऊ
हा, बोलत रे.
हा? टाकू आणि एवढं काय नाही सर.
पाणी टाकू आहे तो बाय.
आणि हे बघ, पाणी घेऊन ठेव. आपलं या रोहित. हा, नाही चमचो मोडत.
काळीज भाजणार आहे काय रोहित? काळीज भाजणार?
काय बाहेर ठेव मग काकी भाजून.
त्याची ह्या काढलं नाही काढलं ते.
काय?
तेल नाही त्या पुढचा.
दिलंच नाही.
घोटण्यात घेऊन टाकतोय.
घोटण्यात म्हणजे परत राहू नको, जड किती आधी.
थोडा मटण नाही.
थोडा मटण नाही.
5 वर्षां झाला असा बारक्याचा.
चल चल. तिला काढून घ्यायला ना.
रवा दे तशी टाकचं.
हा?
ए रवा दे, कशा खोलचं?
असे दाखवलं.
तर काय ते?
सुका चिकन सुका पण बघा झालं काय.
बरोबर.
खावतो फुकट जातो सांगतो.